सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवना दाऊ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. काही गोष्टी या कष्टसाध्य असतात. काही प्रार्थना करून आणि ईश्वराला शरण जाऊन त्यांच्या कृपेने साध्य करून घ्यायची असतात. पूर्ण प्रेमाने व क्षमतेने आपले कार्य व स्वधर्म केल्यानंतर बाकी सर्व त्या देवांवरती सोपवावे. त्यानंतर तो ईश्वर जे काही फळ देईल ते सुखाने भोगावे. यातच खरे सभा समाधान असते. सद्गुरू महाराजांचे मंत्र तुम्ही कायम म्हणत चला. श्रद्धेने मंत्राचा जप केला असता थक्क करणाऱ्या अनुभूती येतात. पूर्वजन्मीच्या त्रासापासून संरक्षण, नामजपाच्या शक्तीतून स्वतःभोवती संरक्षण कवच निर्मिती, मृत्यूलोकात अडकलेल्या पूर्वजांना गती, त्यामुळे कुटुंबियाची पितृऋणातून मुक्ती. घरातून बाहेर पडताना तुम्ही कायम देवाला म्हणा की हे देवा परमेश्वरा स्वामी राया, माझ्यासोबत माझ्या प्रवासात तुम्हीही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा की मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे, प्रेम आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकलं तेव्हा तुम्ही म्हणा की स्वामी माऊली, स्वामी आई मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा की हे स्वामी आई, तुमची मायेची उबदार पांघरून कायम माझ्यावर तुम्ही असू द्या. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. आपण किती सहजपणे बोलून जातो की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी आणि सोपी गोष्ट नाही. ही पदवी नाही, हा हुद्दा नाही, तो एक मिळालेला जन्म आहे, पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा ह्या संधीचं सोनं करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रतेने प्रयत्न व्हावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
संकटांना कधी कंटाळायचं नाही, त्याला सामोरे खंबीरपणे जायचं. कोणी कितीही नावे ठेवली तरी थांबायचं नाही, आपलं चांगलं काम आपण करत राहायचं. अपमानाने कधी खचायचं नाही, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. आणि नाराज तर मुळीच व्हायचं नाही, चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परत फिरायचं नाही, पुढे आणि पुढे चालायचं राहायचं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नाही, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात खूप काही करण्याजोगे असतं, आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. रागात कोणालाच बोलायचे नाही, प्रेमाने जग जिंकायचं असतं. आणि सदा सर्वदा स्वामींचे नाव मुखात ठेवायचं असतं. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो, जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकली तरी थोडा धीर धर. काही अंतरावर तुला स्वामी समर्थ नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहे मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आम्हाला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. सारे ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शन ही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोक्यात ठेवायला. विश्वास असल्यास राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी महाराज की जय असे स्वामी नामाचा जयघोष करा आणि हा संदेश कमीत कमी बारा जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होत असतं आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनता. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता.
स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा. रोज अगदी पाच मिनिटे का होईना भगवंताशी अनन्य व्हायला शिका. अशा त्या पाच मिनिटांचा आनंद शंभर वर्ष नुसते जगून मिळणार नाही. साखरेच्या गोडपणाबद्दल तासन तास निरूपणे करण्यापेक्षा एक चिमूटभर साखर तोंडात टाकली असताना जसा खरा आनंद मिळतो तसेच इथे आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा असे श्री समर्थांनी मागितले. याचे कारण हेच की जिथे भगवंत तिथे आनंदी आनंद असतो. व्यापारी लोक आज रोख उद्या उधार अशी पाटी लावतात. त्याचप्रमाणे आपणही आनंद रोख दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी. ज्याचा आनंद नामात टिकेल त्याला नित्य दिवाळीच आहे. फक्त तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगलंच घडत असतं. कारण साक्षात स्वामी माऊलीचा आपल्याला आधार असतो, आपल्या पाठीशी आपली स्वामी आईच असते. सहमत असाल तर माझी आई स्वामी आई असे टाईप करा. भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे. तळमळ लागली म्हणजे तुमचा guru प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहत आहे. ज्यावेळी जाशील तू काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.